बाळूला 1000 ऑनलाईन आहेत आणि समायोजन करताना 1000 रुपयाचं ऑनलाईन बक्षीस आहे. सप्तहिंद केसरी लक्षा बैलाचे मालक कुमारी कार्तिक किरण राऊत बदलापूर आणि शरद नाना खुडे यांच्याकडून.
गाड्या सोडू नका, झेंडा पंच थांबा जरा.
झेंडेवाले पंच गाड्या सोडू नका, थांबा. झेंडेवाले बुवा सोडा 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 आता बुवा सोडा, गाड्या सोडा आता बुवा.
हा सोडा गाड्या.
सोडा. 39 सुटण्यासाठी खाली सज्ज आहे.
गड क्रमांक 38 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावली गाडी पहलवान विश्वजित मदने निरावागज अ पावती क्रमांक 588 या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली. पहलवान विश्वजित आबा मदने निरावागजकरांचा लकी शेट पळाला. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र.
लक्षात घ्या बैलगाडी मालक, मैदान खट्टा आणि खसेल असं भरलेलं आहे.
39 सुटला या मैदानातील.
39 सुटला आणि 39 मध्ये लढत चालू आली. सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत आहे. सुंदर अशी गाडी पड्याला पळते. गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी सुसगावकरांचा बकासूर.
बघा लढत चालू आहे.
लढत.
लढत.
या ठिकाणी सोन्या ड्रायव्हर सोनगाव यांनी मागाशी सुंदर अशी गाडी पळवली. कोरेगाव हिंद केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरी साज पळाला. उजवीला पळाला स्वराज आणि डावीला पळाला लाडू. सुंदर.